कोल्हापुरातील स्वाभिमानी जनतेची अस्मिता जपण्यासाठी शहरातील 9 टोल नाक्यावर कोल्हापूर शहरातील व जिल्ह्यातील नागरिकांनी, तरुणांनी टोल वसुलीच्या कामासाठी जाऊ नये असे आवाहन लाईव्ह कोल्हापूरच्या वतीने करण्यात आले होते. लाईव्ह कोल्हापूरच्या वतीने करण्यात आलेल्या या आवाहनाला टोल विरोधी कृती समिती, कोल्हापुरातील स्वाभिमानी जनता तसेच विविध संस्था संघटनेच्या कर्मचाऱ्यांनी, पदाधिकाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आहे.
आमचं सगळ्या वाहनधारकांना आव्हान करणार की टोल देणार नाही म्हणून सांगा, ते तुम्हाला थांबा म्हणतील, ते जितका वेळ थांबवतील तितकं थांबा. शेवटी केव्हा तरी त्यांना सोडावं लागणार. आंदोलनाचा एक भाग म्हणून, आंदोलक म्हणून ही तुम्ही भूमिका बजावा, हे आमचं सगळ्या वाहनधारकांना आव्हान. आता मूळ प्रश्न असा आहे, ह्या पोलिसांनी घातलेल्या अटीला अधीन राहून असे काही नोकरी नसणारे बेकार तरुण आहेत, परंतु ते चारित्र्यानं चांगले आहेत, सगळ्या अटींची पूर्तता करू शकणारे आहेत, परंतु ते शाहूनगरीचे करवीरचे सुपुत्र आहेत, ते भूमिपुत्र आहेत. अशा सर्व भूमिपुत्रांना कृती समितीचा निमंत्रक म्हणून माझी हात जोडून कळकळीची विनंती आणि आव्हान असं राहणार की मित्रांनो, जगण्यासाठी प्रत्येक माणूस काय ना काहीतरी करतच असतो. ह्या गावामध्ये IRB नावाचं एक लुटारूंची टोळी नव्हती, ते असं जर गृहीत धरलं तर त्यावेळेला सुद्धा जगण्यासाठी तुम्ही काहीतरी पर्याय शोधणारच होता, काहीतरी पर्याय व्यवस्था करून आपल्या स्वतःच्या जीवनाची व्यवस्था तुम्ही करणारच होता. तसाच प्रसंग आहे असं गृहीत धरा. परंतु ह्या राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या स्वाभिमानी नगरीला खालीमान घाला लागावी, लाज वाटावी अशा स्वरूपाचं कृत्य म्हणजेच तुम्ही या IRBची चाकरी स्वीकारू नका. वेळ पडली तर कुठेही जाऊन हमालीसारखं काबाड कष्ट करण्याचं काम करा, पण स्वाभिमानानं जगण्यासाठी IRBला मदत करू नका. परंतु त्यांची चाकरी जेव्हा तुम्ही स्वीकाराल त्यावेळी तुम्ही अखंड कोल्हापूरच्या जनतेच्या विरोधक असाल, हे बाकी तुम्ही निश्चित मनात ठरवून जावा. आणि तो विरोध मग कुठल्या पातळीवर तुम्ही कसा स्वीकारणार आहे, तो पेलणार आहे, ह्याचा पण विचार करा. मी तुम्हाला धमकी देत नाही, मी तुम्हाला आव्हान करतोय, पुन्हा पुन्हा आव्हान करतोय. शाहू महाराजांच्या या नगरीचा स्वाभिमान जिवंत ठेवायचा असेल शाहू छत्रपतींच्या ह्या नगरीची अस्मिता जर आपल्याला जतन करायची असेल तर IRBची चाकरी मुळातच आणि अजिबात कुठल्याही पद्धतीने स्वीकारू नका, स्वीकारू नका, स्वीकारू नका.
कोल्हापूर सर्वपक्षीय टोलवृत्ती कृती समिती याचा एक सदस्य म्हणून मी कोल्हापूरच्या जे टोल नाके चालवायला ठेके घेतले आहेत त्या लोकांना मी एवढी नम्र विनंती करतो की त्यांनी कृपा करून टोलवृत्ती कृती समितीबरोबर राहून आम्हाला सहकार्य करावे आणि टोल वसुलीसाठी त्यांनी कुठेही कर्मचारी म्हणून त्यांनी जाऊ नये. त्यांना कुठं नोकऱ्या नसतील तर आम्हाला सांगा, आम्ही त्यांच्या नोकऱ्यांची व्यवस्था करून देतो. आम्ही आता गेली 4 वर्षे राबत आहे टोलवृत्ती कृती सर्वपक्षीय कृती समिती. आम्ही त्यांना एवढं आवाहन करतो, तुम्हाला खरोखर नोकरी चांगल्या ठिकाणी असेल, मी तेच आवाहन करले, तुम्हाला नोकऱ्या नसतील तर आम्ही त्या नोकरी कुठं तुम्हाला चांगल्या ठिकाणी लावण्याची, गुंड प्रवृत्तीच्या ठिकाणी जाऊन तुम्ही नोकरी करावी ही आमची मानसिकता नाही. आणि आम्हाला वेळ पडली तर आम्हाला पण आक्रमक व्हावं लागेल. आणि कोल्हापूरची स्वाभिमानी जनता खरोखर शाहू महाराजांची, शिवाजी महाराजांची जी परंपरा आहे, ताराराणीची परंपरा आहे, ह्याचा विचार करून त्यांनी जरा आपला स्वाभिमान कुठं घाण ठेवू नये त्या व्यक्ती लोकांनी, एवढी माझी नम्र विनंती आहे.